Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Artificial दागिन्यांमध्ये पारंपरिक आणि ट्रेंडी असे सर्वच प्रकारचे दागिने पाहायला मिळतात. सध्या तर महिलांमध्ये पारंपरिक दागिन्यांची खूप जास्त प्रमाणात क्रेज आहे. सणावारात, कार्यक्रमांना स्त्रिया पारंपरिक साडीवर पारंपरिक दागिने घालणे पसंत करतात. कानातले, नेकलेस, बांगड्या या दागिन्यांप्रमाणेच मंगळसूत्रामध्येही भरपूर नवनवीन आणि आकर्षक पॅटर्न सध्या पाहायला मिळतात. नाजूक मंगळसूत्रापासून हेवी डिझाईन्सपर्यंत सर्वच प्रकार आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये पाहायला मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये तांदळी मंगळसूत्राचे काही लेटेस्ट डिझाईन्स पाहूया. सध्या अशा प्रकारचे तांदळाच्या आकाराचे मोती असलेले तांदळी मंगळसूत्र खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे मंगळसूत्र घातल्यावर लुक खूपच अट्रॅक्टिव्ह आणि स्टायलिश दिसतो. पारंपरिक लुकला मॉडर्न टच देण्यासाठी तुम्ही असे मंगळसूत्र पैठणी, कोणत्याही प्रकारच्या सिल्क साडीवर, प्लेन साडीवर, पारंपरिक साडीवर घालू शकता. हे मंगळसूत्र हँडमेड आणि आर्टिफिशियल अशा दोन्ही प्रकारात अवेलेबल आहेत. सणावारात घालण्यासाठी तुम्ही मंगळसूत्राबरोबर दागिन्याचा असा सेटही खरेदी करू शकता. मॉडर्न वेअर, पार्टी वेअर साडीवर घालण्यासाठी तुम्ही असे फॅन्सी डिझाईनचे तांदळी मंगळसूत्र निवडू शकता. हे मंगळसूत्र तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक देईल. काळ्या मण्यांच्या सरीतील पेंडेंट स्वरूपातील असे तांदळी मंगळसूत्रही खूप ट्रेंडी आणि स्टायलिश दिसतात. या पेंडेंटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतात. या मंगळसूत्रासोबत परफेक्टली मॅच होणारे कानातलेही मिळतात. हे तांदळी मोती फक्त तुम्हाला पेंडेंट किंवा वाटीमध्येच नाही तर मंगळसूत्राच्या सरीमध्येही डिझाईन केलेले पाहायला मिळतील. काळे मणी आणि मोती यांची गुंफण असलेल्या दोन सरीतील असे मंगळसूत्रही रिच आणि रॉयल दिसतात. खास ऑकेजनला घालण्यासाठी तुम्ही असे गोल्ड फॉर्मिंग तांदळी मंगळसूत्र ट्राय करू शकता. टसेल्स लटकन स्वरूपातील अशा डिझाईनचे मंगळसूत्र वेस्टर्न वेअर लुक देतात. वेस्टर्न वेअर आउटफिटवर तुम्ही असे मंगळसूत्र ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला पारंपरिक, मॉडर्न वेअर असे फॅन्सी मंगळसूत्र घ्यायचे असेल तर तुम्ही असे तांदळी मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांती स्पेशल ब्लॅक साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तसेच सध्या साड्यांमध्ये कोणते 5 रंग ट्रेंडमध्ये आहेत हा देखील व्हिडिओ पाहिला. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.